नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींच्या हाती रुपे कार्ड, बालकल्याणमंत्री Aditi Tatkare यांची घोषणा, समोर मोठी अपडेट आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींच्या हाती कशा पद्धतीने रुपे कार्ड आहे व महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी काय घोषणा केलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींच्या हाती रुपे कार्ड, बालकल्याणमंत्री Aditi Tatkare यांची घोषणा. बघा, समोर आले अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 2.5 कोटी महिलांना 1,500 रुपयाचे अनुदान दिले जात आहे. या योजनेचा विस्तार करताना लाभार्थी महिलांना बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून रुपे कार्ड वितरित करण्यात येईल, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी या ठिकाणी केले. बघा, नाशिक शहरातील पिंक रिक्षांची सेवा हे विमानतळावर उपलब्ध करून देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. महाकवी कालिदास कला मंदिर येथे गुरुवारी जिल्हा परिषदेतर्फे महिलांसाठीच्या विविध योजनांचा तसेच जिल्हा महिला व बालविकास विभागांमार्फत महिलांना ई पिंक रिक्षांच्या वितरण सोहळा आयोजित या ठिकाणी करण्यात आला. त्याप्रसंगी मंत्री तटकरे बोलत होत्या की व्यासपीठावर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, आमदार हिरामण खोसकर, महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे हे या ठिकाणी उपस्थित होते. बघा, क्रेडिट कार्ड प्रमाणे याचा वापर होणार. तटकरे म्हणजे महिला व बालविकास विभाग प्रमुख म्हणाल्या तटकरे की लाडकी बहीण योजनेला बळकटी देताना लाभार्थी महिलांना रुपे कार्ड वाटप केले जाणार आहे. त्याकरिता बँक ऑफ महाराष्ट्रासह अन्य काही बँकांशी सरकारने करार केले आहेत. महिलांना हे कार्ड आता क्रेडिट कार्डप्रमाणे वापरता येईल. मात्र मद्य दुकाने व पानपट्ट्या येथे या कार्डचा वापराला या ठिकाणी बंदी असेल. बघा, एकूणच क्रेडिट कार्डप्रमाणे या रुपे कार्डचा वापर होणार आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या हाती आता रुपे कार्ड दिले जाणार आहे, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी या ठिकाणी केलेला आहे. हे अपडेट समोर देखील आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.